श्रावण महिन्यात येडशी येथील रामलिंग देवस्थान येथे भाविकांची मोठी गर्दी होते या गर्दीचा फायदा घेत स्थानिक ठेकेदार भाविकांकडून वाहन पार्किंगच्या नावाखाली कर वसूल करतात मात्र या कर वसुलीबाबत अनेकदा वाद निर्माण होतात असाच वादाचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे कर न देणाऱ्या एका दुचाकीस्वाराला ठेकेदाराने धक्काबुक्की केली इतकेच नव्हे तर त्याच्यासोबत असलेल्या महिलेची ओढणी ओढल्याची घटना घडली या घटनेमुळे भाविकांमध्ये संताप व्यक्त होत आहे ठेकेदाराच्या या दादागिरीचा भाविकांकडून निषेध केला जात आहे नमस्कार मी सुमित मालती दगडू खरंगळे राहणार बार्शी मंगळवार दिनांक वीस तारखेला मी व माझी फॅमिली रामलिंग देवस्थानाला गेलो होतो तिथे काही तरुण दुचाकी पार्किंगसाठी वीस रुपयाची पावती करत होते माझ्या शेजारी एक नवरा बायको आणि त्यांची दोन लहान मुलं टूलवरती आले होते आणि बॅरिकेड्स लावले असल्याने तिथे ट्रॅफिक जाम झालं होतं पाठीमागचे लोक हॉर्न वाजवत होते त्याला वाट हॉर्न वाजवल्याने त्याला वाटलं की ट्रॅफिक माझ्यामुळे जाम झाले म्हणून तो पुढं गेला त्या पावती करणाऱ्या लोकांना वाटलं का असाच पावती न करता पळून चालला आहे त्याच्यामागे एक मुलगा पळत गेला गाडी ओढताना त्या महिलेची ओढणी ओढण्यात आली आणि तो प्रकार मी लांब पाहिला दुसरा एक मुलगा तिथून आला पळत तो पाणी पेत उभा राहतं तसाच आला की त्यांनी गाडीची आवी काढली हे पावतु करून कुठं पळत चालला आरे तुरुजी भाषा त्याला बोलली मग मी तिथे जवळचं असल्याने मला, मला ते दिसलं अरे म्हटलं ही काय पद्धत आहे मग ती उतारला जनावर त्यांच्या थोडी बाचा बायच व्हायली मग मी तिथे गेलो चौकशी करायला की बाबा वीस रुपयासाठी तुम्ही एखाद्या महिलेच्या उडणी वाढताय पाणी टाकताय हे चुकीचं आहे ना म्हटलं वीस रुपये काही मोठी बाब नाही ती मला ती तुझी कोण लागते ती म्हणून मी मला माझी ती बहीण लागते मग ते मला आम्हाला शिकवायला आलं का रुत्रीची आमच्या भाषा झाली शाब्दिक भाषाभास झाली मग थोडं आमचे वादविवाद झाला मारमार झाली मला मारलं मग तिने एक फोन लावला मग तिथं लाल कलरची स्वीट गाडी आली नव्याण्णव सात क्रमांक त्यातनं एक पाच सहा मुलं आली मग त्यातले दोघं तिकडे माझ्याकडे आले आणि दोघं तिकडे त्या नवऱ्याकडे गेली आणि एक दोघं तिथं पावती करणार होते ते माझ्या मेवण्याकडे गेले मला तिच्या चौघाला मारायला चालू केलं मी खाली पडलो माझ्यासोबत माझी बायको खूबी खाली पडली वरतून लाता मारता ती करते चालू उद माझी मुलगी तिथे आली म्हणजे दादा बाज झाला ना काना मारू प्लीज त्यातला एक मुलगा उठला म्हणला तू सरक बाजू मा माझ्या मुलीला म्हणला तू सरक बाजूला नाही तर तुलाही मारेन अरे हा काय प्रकार आहे एवढा त्या वीस रुपयासाठी मी तिथे मग तिथले लोक आले साहेब तुम्ही इथनं जावं म्हले अजून जास्त वाढण्यापेक्षा तुम्ही घर निघून जावा मग मी पोलीस स्टेशनला जाऊन होतो पण काय झालं की माझी बाईकवर रडायला लागली मुलगी रडायला लागली तुम्ही चला इथून म्हले पहिले तुम्हाला एक काय गरज नाही कोणाच्या मधी पडायची काय नाही अरे म्हटलं ती महिला माझ्यासोबत तिची छेडकाणी होती आहे असे असं घडतं आहे म्हणून मला ते पटलंच नाही म्हणून मी ते गेलो आणि